नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online Marathi आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जे पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपली चाळीसवी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन झालेली आहे, या एक्झामिनेशनचं रिझल्ट आपल्याला तीस ऑगस्टला येताना दिसून येईल. यामध्ये जर आपलं पेपर टू इतिहास आहे, Maharashtra SET M H SET examination दरवर्षी आपल्याला वर्षातून एकदा ही परीक्षा होताना दिसून येतं आणि या एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर असतं. एक पेपर वन हा जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपरचं कट ऑफ विषयी आपण यापूर्वी डिस्कशन केलेलं आहे. त्याचप्रमाणे पेपर टू, सो जर आपण पेपर टू इतिहास या विषयातून टार्गेट केलेला आहे तर लास्ट फाईव्ह इयर्सचं आपण कट ऑफ डिस्कशन करून घेऊया, जेणेकरून उद्या येणारा आपला जो रिझल्ट असेल याचा आपल्याला एक अंदाज कळून येऊ शकतं की यावर्षी आपल्याला रिझल्ट कशा प्रकारे जे आहे ते पाहायला मिळेल. सो मित्रांनो, जर Maharashtra SET examination paper two इतिहास या विषयातून आपण टार्गेट केलेला आहे तर हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी एक उद्यासाठी आपण म्हणू शकतो एक मार्गदर्शक स्वरूपाचा ठरेल. यातून आपल्याला प्रिव्हियस इयर्सचं जे कट ऑफ आहे त्याचा अंदाज येईल आणि या वर्षीचा जो इतिहासचा पेपर होता तो कठीण होता, सोपा होता आणि त्या आधारावर रिझल्टवर काय याचा परिणाम होऊ शकतो हे जाणून घेण्यासाठी हा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूपच महत्त्वपूर्ण स्वरूपाचा आहे. सो कट ऑफला डिस्कशन करण्यापूर्वी Maharashtra SET examination paper two इतिहास याचं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्स जे आहे याचं आपण सुरुवात करीत आहोत. पाच सप्टेंबरपासून पेपर टू history ची आपली बॅच सुरू होत आहे. सो या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे वन इयर्सच्या व्हॅलिडिटीसोबत हा कोर्स अवेलेबल आहे. संपूर्ण एक वर्ष म्हणजे बघा, तुम्ही जरी आता जॉ जॉईनिंग केली तरीही नेक्स्ट परीक्षा होतपर्यंत दोन हजार सव्वीसची एक्झामिनेशन होतपर्यंत याचं व्हॅलिडिटी राहणार. सोबतच लाईव्ह क्लास असेल, यामध्ये रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सेशन्स आपण बघू शकता. दहा युनिटवर अपडेटेड स्वरूपाचे नोट्स अवेलेबल आहे. सोबतच एम सी क्यूज आहे आपल्या प्रॅक्टिसकरिता आणि P Y Qs. P Y क्यूजच्या माध्यमातून आपल्याला आयडिया येणार की प्रिव्हियस इयरमध्ये कशा प्रकारचा प्रश्न जे आहे इतिहास या विषयातून विचारलेले. सो नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत मित्रांनो पाच तारखेपासून. पाच सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या बॅचला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करा. कोर्स जॉईनिंगची फीस बारा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा complete course with paper one available आहे. याचा अर्थ पेपर वन आणि पेपर टू दोनही पेपरचा आपलं संपूर्ण अभ्यास जे आहे या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून होणार आहे. सो आपण बघूया सर्वप्रथम दोन हजार एकोणवीसचं कट ऑफ बघूया, ठीक आहे. आणि मी यापूर्वीही सांगितलेलं आहे, तुमचं नेगेटिव्ह माइंड करणं हा अजिबातच या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर लेक्चरचा उद्देश नाही, तर एक व्ह्यू आपल्याला मिळून जावं येणाऱ्या परीक्षेसाठी, त्यासाठी हा संपूर्ण क्लास आहे. सो बघा, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया जनरल कॅटेगरीचं दोन हजार एकोणवीसचं आणि त्याची तुलना करूया दोन हजार वीसच्या रिझल्टसोबत. सो history साठी जनरलचं फिफ्टी टू पर्सेंटवर लागलेला होता दोन हजार एकोणवीसमध्ये, तोच आपण बघतो दोन हजार वीसमध्ये कमी झालेलं, किती तर तीन पर्सेंटने. ठीक आहे, forty nine point three three आपल्याला दिसून येतं. Same S C category S सीसाठी फोर्टी सिक्स आहे, तर दोन हजार वीसमध्ये forty four point six seven आहे. त्याचप्रमाणे एस टीसाठी forty two point six seven इथे आहे forty two. O B C forty seven point three three, O B C N C L forty six. ठीक आहे, म्हणजे कमी आपल्याला दोन हजार वीसमध्ये होताना दिसून येतं. आपण बघतो S B C N C L forty four point six seven इथे आहे, S B C N C एलला forty six percent. ठीक आहे, म्हणजे इथे वाढ आपल्याला पाहायला मिळेल. विजेसाठी forty five point three three, तर इथे forty two point six seven. इथे एन टी बीसाठी फोर्टी फोर आहे, तर एन टी बीसाठी दोन हजार वीसमध्ये फोर्टी टू आहे. फोर्टी फोर पहिले आणि कमी झालेला आहे दोन हजार वीसमध्ये. N T C forty seven point three three, N T C दोन हजार वीसमध्ये फोर्टी फोर कमी झालेलं. हेच आपण एन टी डीचा विचार केलेलं तर forty five point three three आणि इथे कमी झालेला आहे forty four point six seven. So आपण म्हणू शकतो की दोन हजार एकोणवीसचं तुलनात्मकदृष्ट्या विचार केले तर दो एकूण दोन हजार वीसमध्ये Cut OFF जो आहे तो कमी झालेला होता, बरोबर आहे. हे तुम्हाला एक स्वतः तुम्ही याला बघू शकता, बरोबर आहे. त्याचप्रमाणे दोन हजार एकवीस आणि दोन हजार तेवीसचा आपण कंपॅरिझन करूया, कारण दोन हजार बावीसची एक्झामिनेशन होताना आपल्याला दिसून येत नाही. ओके, सो दोन हजार एकवीसमध्ये बघा जनरलसाठी fifty one point three three, तर इथे फिफ्टी टू म्हणजे इथे काय झालेलं, वाढ झालेली दिसून येत आहे. एस सी कॅटेगरीसाठी फोर्टी सिक्स, तर इथे आपल्याला forty six point six seven म्हणजे काही पॉईंटने वाढ झाली. एस टीसाठी forty three point three three, तर इथेही स्थिर आहे. दोन हजार तेवीसमध्ये forty three point three three cut off होतं. O B C N C L आहे forty six point six seven, इथे पण forty six point six seven म्हणजे हे स्टेबल आहे, इथेही स्टेबल आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. यानंतर S S B C N C L बघा forty five point three three, तर इथे बघा कमी झालेलं आहे. ठीक आहे, चलो यानंतर विजेसाठी forty three point three three इथे वाढ झालेली आहे, इन्क्रीज झालेला आहे, कितीने, दोनने, दोन ते तीन पर्सेंट आहे, forty five point three three. ठीक आहे, next N T B forty two point six seven, तर इथे बघा वाढ झालेली आहे. ठीक आहे, कितीने, तर फोर्टी सिक्स पर्सेंट आहे एन टी बीचं दोन हजार तेवीसमध्ये.
N T C forty four point six seven, इथे बघा forty six, then forty six point six seven, forty seven point three three, म्हणजे काही पर्सेंट दोन पर्सेंटने इथे वाढ आहे समजा. ओपनचं आपण बघतो E W S forty eight, so आपण open E W S forty seven point three three, ठीक आहे, दोन हजार तेवीसमध्ये. म्हणजे आपण जर विचार केलं इथे वाढ जरी झा-, होताना दिसली तर थ्री पर्सेंट टू फाईव्ह पर्सेंटच्या मधातच आहे, याच्यावर वाई-, वाढ नाही. पर्टिक्युलर काही कॅटेगरीजमध्ये आपण बघित, बघत आहोत की स्थिरच आहे, जसं ओ बी सीचं झालं, एस टीचं झालं, स्थिरच आहे आणि काही ठिकाणी तीन पर्सेंट किंवा पाच पर्सेंटनेच आपल्याला वाढ इथे दिसून येतं. हे आपण बघितलेलं आहे दोन हजार एकवीसचं. याचा अर्थ दोन हजार एकवीसच्या तुलनेत आपण विचार केलं तर दोन हजार तेवीसमध्ये जे आहे, अ, Cut Off जे आहे वाढ होताना दिसून येतं. ठीक आहे, चलो या व्यतिरिक्त दोन हजार चोवीसचं, दोन हजार चोवीसचं आणि आता उद्या येणारं दोन हजार पंचवीसचं, ठीक आहे, तर उद्या येणाऱ्या Cut Off विषयी आपण बोलूया. आता इथे एक म्हणू शकतो दोन हजार तेवीसमध्ये रिझल्टमध्ये वाढ होण्याचं कारण असू शकतं, कारण वन इयरच्या गॅपनंतर समजा आपली परीक्षा झालेली एक ते दोन वर्षात असं म्हणू शकतो, कारण बावीसमध्ये परीक्षा झालेली नाही, तेवीसला परीक्षा झालेली, त्यामुळे याचा परिणाम कुठे ना कुठे अल्टिमेट आपल्या रिझल्टवर होताना आपल्याला दिसून आलेला आहे. ठीक आहे, सो नेक्स्ट आपण बघूया दरवर्षीच्या तुलनात दोन हजार चोवीसचा Cut Off जे आहे ते आपल्याला जनरलसाठी खूप जास्त वाढ दिसून येतं, कारण दोन हजार तेवीसचा जर विचार केलं तर फिफ्टी टू होतं, तर जनरलचं दोन हजार चोवीसमध्ये डायरेक्ट फिफ्टी फोर झालेलं. एस सीसाठी forty six point six seven, S टीसाठी forty four, O B C N C L forty nine point three three, then S B C N C L forty eight, V J forty six, N T B forty six point six seven, N T C forty six percent, N T D forty six percent आणि open E W S forty eight percent. आता हा Cut Off जे आहे दोन हजार चोवीसचा आहे आणि यावर्षी आपण परीक्षा बघितली आहे पंधरा जूनला झालेली. यामध्ये पेपर वन हा इझी होता, पण history चं जवळपास जेव्हा आपण विचार केलेलं बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की हा पेपर थोडा हार्ड स्वरूपाचा आम्हाला जाणवलं म्हणून. ठीक आहे, तर यातून आपण म्हणू शकतो की पर्टिक्युलर आपल्या विषयाचं तरी वाढ झालेलं तर खूप जास्त वाढ इथे होताना दिसून येणार नाही. जर इतके जरी तुम्हाला मार्क आहे दोन हजार चोवीसच्या कंपॅरिझन इतके जरी येत आहे तर तुम्ही एक सेफ स्कोअरमध्ये आहात. ठीक आहे, अपेक्षा आपण हेच करू शकतो की येणारा जे आपला रिझल्ट आहे तो history साठी तरी स्टेबल असायला हवं, कारण पर्टिक्युलर मॉडरेट स्वरूपाचा ओव्हरऑल परीक्षा होती. पेपर वन खूपच इझी होता आणि history मधील काही प्रश्न कठीण होते पण काही प्रश्न अत्यंत सोप्या स्वरूपाचे होते. सो ओव्हरऑल जर विचार केलं तर आपला जो पेपर आहे तो मॉडरेट स्वरूपाचं होतं. तर येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आहे. उद्याला आपल्याला रिझल्ट येताना दिसून येणार, ठीक आहे. आणि त्या रिझल्ट आल्यानंतर आपण एक कट ऑफचा अनालाइजसुद्धा आपण करून घेऊया. सो अशा प्रकारे मित्रांनो, लास्ट इयरच्या तुलनेमध्ये जर दोन हजार चोवीसचे जे कट ऑफ आहे तिथपर्यंत जरी तुम्ही पोहोचलेला आहे तर तुम्हाला सगळ्यांना पॉझिटिव्ह राहण्याचं वि नक्कीच विचार करायचा आहे. उद्याला येणारा जो आपला निकाल आहे तो तुम्हाला भरभरून जीवनात यश देणारा असेल आणि नक्कीच या रिझल्ट नंतर तुम्ही असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत असाल अशीच आमच्या शुभेच्छा आहे. नक्कीच व्हिडिओ लेक्चर तुम्हा सगळ्यांना आवडलेला आहे. व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत राहा. Thank you so much.